नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मीरा आता रवीला समजावू लागते आणि म्हणू लागते, रवी भाऊजी अहो लहान मुलांसारखं असं बोलणं बंद करून मी नाही बोलणार तुझ्याशी असं म्हणून कुठे जमणार आहे? अहो जर बोलणं बंद केलं तर ना तिचा त्रास कमी होणार आहे ना तुमचा त्रास कमी होणार आहे. त्यामुळे रवी भाऊजी काय करायचं ते नीट विचार करून ठरवा. तेव्हा लगेच आता रवीलाही मीराचं म्हणणं पटतं. तेव्हा लगेच तो आपला मोबाईल पटकन खिशातनं काढतो आणि रियाला मेसेज करू लागतो. आता मात्र तो पुन्हा थबकतो आणि थांबतो. त्याच वेळेस आता मीरा मात्र रवीला खुणावते आणि तिला मेसेज पाठवा असं म्हणू लागते. आता इथे सॉरी असा मेसेज रवीने रियाला पाठवलेला असतो. त्याच वेळेस रियाच्या मोबाईलवरती इकडे मेसेज पडताच रिया पटकन बघते तर रवीने तिला सॉरी असा मेसेज केलेला असतो. रिया खूपच आनंदून जाते, कारण खूप दिवसांनी रवीने काहीतरी का होईना मेसेज केला आणि एवढी लाल तिखट पावभाजी मला खाऊ घातली, पण यातही रवीचं प्रेम आहे, तो सॉरी म्हणतोय मला असे म्हणून आता ती पटकन रवीला फोन करते. आता मात्र लगेच रवी बघतो तर रियाचा फोन येत असतो, पण मात्र तो काही फोन उचलत नाही, कारण सत्यदादा आणि बाबांचा विचार करून तो रियाचा फोन कट करून टाकतो. रियाला मात्र थोडंसं वाईट वाटतं, पण तिला एकही आनंद झालेला असतो, कारण आज खूप दिवसांनी रवीने तिला मेसेज केलेला असतो. त्यामुळे ती आता त्या आनंदातच घरी निघालेली असते. तर इकडे आता सत्या ऑनलाईन डिलेवरी पूर्ण झाल्यानंतर घरी आलेलं झालेल्या सगळ्या प्रकारामुळे त्याचं मन खूपच दुखावलेलं असतं. तेव्हा आता तो गाडीवरती येतो. त्याच वेळेस आता मीरा म्हणू लागते, झालं तुमचं ऑनलाईन डिलिव्हरी पोहोचवण्याचं काम झालं, सगळे पत्ते वगैरे व्यवस्थित भेटले ना, सगळं काही ठीक झालं ना? सत्या मात्र नाराज असतो. तेव्हा तो हो म्हणू लागतो. त्यावर लगेच तो रव्याला विचारू लागतो, रव्या इकडे समजा ठीक आहे ना? तेव्हा रवी म्हणू लागतो, हो दादा इथे सगळं व्यवस्थित चालू आहे. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो आज तर खूप गिराईक तुटून पडलंय, आज आपला धंदा खूप भारी चालतोय आणि आपली गाडी जर अशीच चालली ना तर बघा लवकरात लवकर आपण समद कर्ज फेडू. पण मात्र सत्या नाराज असल्यामुळे तो काहीही होकार देत नाही व उत्तर देत नाही, शांत असतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, काय झालं, काही घडलंय का? तेव्हा सत्या म्हणू लागतो, कुठे काय धुमकेतू, काहीच नाही असे म्हणून आता तो कस्टमरना पावभाजी देण्यासाठी निघून जातो. मीराला मात्र काहीतरी संशय येतो, नेमकं झालंय तरी काय, हे एवढे का गप्प बसलेत, काय घडलं असेल बरं, याचा विचार ती करू लागते. त्याच वेळेस इकडे रिया मात्र रडत रडत पावभाजी खात होती. हे सगळं बघून आता तिचे आई-बाबा खूपच भडकलेले असतात. तेव्हा घरी येताच तिचे बाबा तिच्या आईला म्हणू लागतात, अशी कशी वागू शकते रिया, आणि तो दीड दमडीचा पोरगा आपल्या पोरीला रडवतो, सोडणार नाही मी त्याला, स्वतः रस्त्यावर गाडी चालवतो आणि माझ्या मुलीला रडवतो, बघ आता मी काय करतो ते. तेवढ्यात लगेच आता रिया घरी आलेली असते. त्याच वेळेस तिचे डॅडा म्हणू लागतात, रिया थांब, अगं काय गरज होती त्या दीड दमडीच्या पावभाजीच्या गाडीवरती जाण्याची? अगं 5 स्टारला जाण्याची अवकात आहे आपली आणि तू त्या गाडीवरती पावभाजी खायला गेली होती आणि तिकडे जाऊन त्या पोराने दाखवली ना त्याची लायकी. अगं बघितलं ना, समजलं असेल ना आता तुला? अगं त्याच्या मनात तुझ्याविषयी प्रेम वगैरे असं काही नाही आहे, तो फक्त तुला त्रास देण्यासाठी हे सगळं करतोय, लक्षात आलंय ना रिया तुझ्या? तेव्हा रिया म्हणू लागते, डॅडा काय चालू आहे? अरे रवीने जरी मला पावभाजी तिखट खाऊ घातली असली ना तरीही त्यात खूप प्रेम होतं. आणि डॅडा तुला एक गोष्ट माहिती आहे ना, रवी आज जरी पावभाजीची गाडी चालवत असला ना तरी तो कालपर्यंत एका मोठ्या हॉटेलमध्ये शेफ होता, एवढं नीट लक्षात ठेव. तेव्हा लगेच तिची मम्मा म्हणू लागते, रिया काय चालू आहे? अगं तुझं डोकं कुठे गहाण ठेवलंय का? अगं तुझ्या जवळ उभी राहण्याची सुद्धा लायकी नाही आहे त्या पोराची, आणि का सोबत देतेस त्याची? तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, वा मम्मा, आजपर्यंत मी तुझ्याकडनं शिकत आले. अगं आजपर्यंत डॅडाला प्रत्येक संकटात प्रत्येक कामात तू त्याची साथ देत आली ना, सोबत देत आली ना, मग हे मी तुझ्याकडनं शिकले, मग मी का रवीची सोबत दिलेली चालत नाही तुला? हे बघ मी रवीची सोबत देणार. तेव्हा लगेच तिचे डॅडा म्हणू लागतात, बाद झालं रिया, त्या दीड दमडीच्या पोराच्या गाडीवरती जाण्याची तुला काही गरज नाही आहे. अगं आपण 5 स्टारला जाणारे लोक आहोत, त्या गाडीवरती जायचं नाही पुन्हा. तेव्हा लगेच आता रिया म्हणू लागते, डॅडा अरे आज जरी तो शेफ एक गाडी चालवत असला ना तरी तो उद्या 5 स्टार हॉटेलही काढू शकतो, आपण काय सांगू शकतो ना. तेव्हा लगेच आता तिची मम्मा म्हणू लागते, रिया बाद झालं, आता अति झालं या, पुन्हा त्या पोराला भेटायचं नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, हे बघ मम्मा, तुम्ही कितीही सांगितलं ना तरी मी रवीला भेटणार आणि त्याची सोबत करणार, कारण की तुम्हाला माहिती रवीने आज जरी मला तिखट पावभाजी खाऊ घातली असली ना तरी त्याने मला सॉरीचा मेसेज पाठवला, बघा मेसेज पाठवला, याचा अर्थ रवीचं माझ्यावरती खूप प्रेम आहे. तुम्ही समजताय ना तसा रवी नाही आहे, खूप वेगळा आहे तो, अतिशय चांगला आहे रवी, असे म्हणून रिया आतमध्ये निघून जाते. तेव्हा मात्र तिच्या डॅडाला खूपच राग येतो. त्याच वेळेस तिचे डॅडा तिच्या मम्माला म्हणू लागतात, सुंभ जळाला पण पीळ जळत नाही, सोडणार नाही या गायकवाड फॅमिलीला, आता याला असा धडा शिकवावा लागेल ना की ही पूर्ण फॅमिली रस्त्यावर आली पाहिजे, असं आता रियाचा डॅडाने ठरवलेलं असतं. तर इकडे आता संध्याकाळ मात्र खूपच जोरदार कस्टमर येत असतात गाडीवरती. मीराही खूप खुश असते. तेवढ्यात आता रवीचे 3-4 मित्र त्या पावभाजीच्या गाडीवरती आलेले असतात. तेव्हा लगेच आता त्या मित्रांना बघून रवी पटकन समोर येतो आणि म्हणू लागतो, हाय कौस्तुभ, अरे इकडे कुठे चाललात तुम्ही आणि इकडे काय काम, एवढे सगळे बरोबर कसे काय, सुट्टी आहे का तुम्हाला? तेव्हा लगेच त्यांचे मित्र म्हणू लागतात, अरे बापरे रवी शेफ तू इकडे, अरे तू तर पावभाजीची गाडी चालवतोय, आम्हाला ना आत्ताच 5 स्टार हॉटेलला जेवायला थांबायचं होतं, पण तेवढ्यात इकडे रस्त्याच्या कडाला हे ठेले दिसले, म्हटलं बघावं तरी नेमकं काय ठेले, कुणाचे ठेले, तेवढ्यात तू दिसला म्हणून इकडे फिरकलो आम्ही. तेव्हा रवीला मात्र वाईट वाटतो. त्याच वेळेस त्याचा मित्र म्हणू लागतो, काय रे रवी, अरे तू तर आम्हाला सारखा म्हणायचा मला 5 स्टार हॉटेलमध्ये शेफ व्हायचं आहे, असं व्हायचं आहे, तसं व्हायचं आहे, मग तू या पावभाजीच्या गाडीचा शेफ झालाय का, असे म्हणून त्याचे मित्र हसू लागतात. आता मात्र सत्या आणि मीरा एकमेकांकडे बघू लागतात. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, हे बघा ते सगळं सोडून द्या, बसा बरं तुम्ही, मी मस्त स्पेशल पावभाजी बनवतो तुमच्यासाठी, बसा बसा. तेव्हा लगेच त्याचे मित्र म्हणू लागतात, अरे बसायचं काय घेऊन बसलाय, आमचं सोड, आम्ही तर पावभाजी खाऊच रे, पण तुझं सांग, अरे हे सगळं कसं झालं, तुझं तर स्वप्न होतं ना मोठ्या 5 स्टार हॉटेलमध्ये शेफ होण्याचं, मग तू या गाडीवरती काय करतोय, अरे तुझ्या स्वप्नांचा चुराडा झाला की काय. आता मात्र सत्याला खूपच राग येतो. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, ए काय चालू आहे, पावभाजी खायची ना. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, अहो शांत व्हा तुम्ही. तेव्हा रवी म्हणू लागतो, दादा तू नको त्यांच्या कडे लक्ष देऊ, अरे मी बोलतोय ना. तेव्हा रवी म्हणू लागतो, हे बघा ते सगळं सोडून द्या, चला बरं पटकन तुम्ही बसून घ्या, मी मस्त पावभाजी बनवतो. तेव्हा लगेच त्याचे मित्र म्हणू लागतात, रवी अरे सोड ना रे, अरे सांग ना हे सगळं कसं झालंय, अरे मला तर वाटतंय ना तू तुझ्या या गाडीवरती ना एक पाटी लावावी रवी. रवी मात्र आता शांतपणे आपल्या मित्रांकडे बघत असतो, त्याला खूपच वाईट वाटतं. तेव्हा लगेच त्याचा मित्र म्हणू लागतो, इथे एक अशी पाटी लाव, 5 स्टारचा मोठा होणारा शेफ थोडक्यात राहिला आणि आता तो गाडी चालवतोय, म्हणून आता ज्याची 5 स्टारला जाण्याची लायकी नाही आहे ना त्याने इथे येऊन 5 स्टारच्या शेफच्या हातचं जेवण भेटेल, इथे यायचं बरं का, असं तू पाटी टाक, म्हणजे कसं आहे तुझ्याकडे खूप गिराईक येईल 5 स्टारचं, असे म्हणून त्याचे सगळे मित्र हसू लागतात. सत्याला मात्र खूपच राग येतो. तेवढ्यात आता सत्या आपला शर्टची कॉलरवरती करतो आणि त्या मित्राजवळ येत म्हणू लागतो, ए भावा सांगायलोय ना मी तुला पावभाजी खायची असेल तर गुमान तिकडे बैस, पावभाजी खा, पैसे दे आणि निघून जा, बाकीच्या पंचायती करू नको. तेव्हा लगेच आता त्याचा दुसरा मित्र म्हणू लागतो, आम्ही काय चुकीचं म्हणतोय, त्या रवीचं स्वप्न होतं मोठा शेफ होण्याचं, आणि काय रे रवी तू आम्हाला काय म्हणायचं, रेस्टॉरंट म्हणायचं नाही, रेस्ट्रो म्हणायचं, रेस्ट्रो, आणि आता आता काय तू हे पावभाजीचं रस्त्याच्या कडाचं रेस्ट्रो सुरू केलं आहे का, असे म्हणून सगळे मित्र हसू लागतात. सत्याला मात्र खूपच राग येतो. तेव्हा सत्या चुटकी वाजवत सांगू लागतो, ए सांगितलं ना पावभाजी खायची असेल तर गुमान बसायचं, माझ्या भावाला एक शब्दही बोललेलं मला चालणार नाही. तेव्हा लगेच तो मित्र म्हणू लागतो, ए अशी ट्रीटमेंट देणार असेल ना तर तुमच्या या पावभाजीच्या गाडीवरती कस्टमर येणारच नाही, चला रे आपल्याला इथे थांबायचंच नाही आहे, काय तर म्हणे मोठा होणारा शेफ गाडी चालवतोय रस्त्याच्या कडेला, असे म्हणून हसतच ते मित्र तिथनं निघून जातात. तेव्हा सत्या रवीला म्हणू लागतो, रव्या अरे कोण पोरं होती ही आणि अशी का बोलत होती, असले मित्र आहे का तुझे, तेव्हा मात्र लगेच मीरा म्हणू लागते, अहो तुम्ही शांत व्हा आणि हे बघा बरं, ऑनलाईन डिलिव्हरी आली, एवढं पार्सल पोच करून या, धरा बरं. आता लगेच मीरा ते पार्सल सत्याजवळ देते आणि आता सत्या ते पार्सल घेऊन तिकडनं निघालेला असतो. त्याच वेळेस आता रवीला मात्र खूपच वाईट वाटतं, कारण आता त्याचं स्वप्न असतं मोठा शेफ होण्याचं आणि आता त्या स्वप्नाचा सगळा चुराडा झालाय आणि मी गाडी चालवतोय, माझ्या मित्रांचं तरी काय चुकलं, ते बरोबरच बोलत होते, ते हसत होते माझ्यावरती. त्यामुळे आता मात्र इथे रवीला खूपच वाईट वाटलेलं असतं. तेव्हा तो आपल्या डोक्यात ती टोपी घातलेली असते ना, ती काढून फेकतो आणि तिथे खुर्चीवरती बसतो. त्याच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं, त्याला खूप वाईट वाटलेलं असतं. तेवढ्यात मीरा त्याच्याजवळ येऊन बसते आणि मला लागते, रवी भाऊजी काय झालंय? तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, वहिनी आजपासून मला नाही करायचं हे काम, नाही चालवायची मला ही गाडी, मी आजपासून ही गाडी नाही चालवणार वहिनी. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हो का भाऊजी, काय झालं भाऊजी, तुम्हाला तुमच्या मित्रांचं बोलणं खरंच खूप खुपतंय का? मला माहिती, पण भाऊजी तुमचे मित्र जे काही बोलले ना ते खरंच खूप चुकीचं होतं. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, वहिनी काय चुकीचं होतं? अगं माझं स्वप्न होतं 5 स्टारच्या हॉटेलमध्ये मोठा शेफ होण्याचं आणि आज मी काय करतोय वहिनी, बघ ना एका गाडीवरती पावभाजी बनवतोय. अगं काय झालं वहिनी, बघ ना तू हे सगळं. तेव्हा मीरा म्हणू लागते, भाऊजी अहो तुम्ही मागे जाऊन विचार करा ना, तुम्ही किती ठिकाणी काम शोधण्याचा प्रयत्न केला, सगळ्या हॉटेलमध्ये जाऊन आलात की नाही, मग काम मिळालं का तुम्हाला? नाही ना. आणि आपल्या घरची परिस्थिती माहिती आहे ना भाऊजी, आपल्याला पैसे कमवण्याची खरंच खूप गरज होती ना, त्याच हेतूने आपण हे सगळं सुरू केलं ना. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, वहिनी ते सगळं ठीक आहे गं, पण फक्त पैसे कमवणं हा हेतू नाही आहे माझा, माझं स्वप्न आहे वहिनी, मला मोठा शेफ व्हायचं आहे. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हो का, मग तुमचं स्वप्न तुम्ही या गाडीवरती पूर्ण करू शकता. अहो कोणी बोललं म्हणून ते मनाला लावून नाही घ्यायचं भाऊजी. हे बघा 5 स्टार हॉटेलमध्ये तुम्ही खूप काही दिवस काम केलं आहे, तुम्ही ज्या रेसिपी बनवल्या ना त्या मोठमोठ्या हॉटेलमध्ये आजही बनवून लोकांना दिल्या जातात. तुम्ही जसं प्रमाण सांगितलं, जसं सगळं सांगितलं तसंच केलं जातं, अगदी तुमच्या हातची चव येते की नाही. मग तुम्ही तिथे शेफ होता, मग इथे कोण म्हणालं तुम्ही शेफ नाही आहे? अहो त्या हॉटेलमध्ये जे लोकं येतात ना त्यांनाही कान नाक डोळे असतातच ना, फक्त एवढंच आहे की काही लोकांची परिस्थिती 5 स्टार हॉटेलमध्ये जाण्याची नसते. मग ते लोकं काय करतात, इकडे अशा गाड्यांवरती येतात, पावभाजी खातात, जे काही असेल ते खातात. मग तुम्ही इकडचे सेफ व्हा ना रवी भाऊजी. अहो आपल्याकडे जो कस्टमर येईल ना तो पुन्हा कधीही पावभाजी खाईल ना याच आतुरतेची वाट बघेल अशी पावभाजी बनवा, अगदी मनापासनं. तुम्ही तिकडे वेगवेगळे पदार्थ बनवत होता ना, तसंच तुम्हाला इकडे मन लावून सगळं काही बनवायचं आहे. आणि बघा एकदा का कस्टमरने ही पावभाजी खाल्ली ना तुमच्या हातची, की तो पुन्हा कधीही 5 स्टार किंवा कुठेच जाणार नाही, तुमच्या हातचीच पावभाजी खाणार रवी भाऊजी. त्यामुळे तुम्ही ठरवा तुम्हाला काय करायचं आहे ते.
इथे येणाऱ्या प्रत्येक कस्टमरने म्हटलं पाहिजे, मला साध्या माणसांची स्पेशल पावभाजी नाही का रवी शेफ त्यांच्या हातचीच पावभाजी खायची. शेफ म्हणून ओळखलं पाहिजे लोकांनी. शेफ आहातच रवी भाऊजी तुम्ही. मग ती गाडीवरती पावभाजी बनवणारा शेफ असो किंवा 5 स्टारमधला, हे बघा माणसाने कधीही कामावरनं आपली किंमत ठरवायची नसते. काम कुठलंही असो, छोटं असो किंवा मोठं असो, पण माणूस तो माणूसच असतो ना. मग रवी भाऊजी तुम्ही शेफ आहात, पण जर आता तुम्हाला तुमची पावभाजी खाऊन माणसाच्या चेहऱ्यावरचा आनंद महत्त्वाचा नसेल आणि तुमच्या त्या मित्रांचं बोलणं महत्त्वाचं असेल तर ठीक आहे, तुम्ही म्हणतायत ना आपण तशी ही पावभाजीची गाडी बंद करून टाकूया, नको आपण दुसरा काहीतरी बिझनेस बघूया, जाऊ द्या, नको आहे आजपासून, आपण उद्यापासनं ना हे सगळं बंदच करून टाकूया, असे म्हणून मीरा तिथनं निघालेली असते. त्याच वेळेस रवी लागतो, सॉरी मीरा वहिनी, माझं चुकलं, पण खरंच खूप thank you तुम्हाला समजवल्याबद्दल. आणि मीरा वहिनी खरंच खरंच तुझे कसे आभार मानावे ना तेच कळत नाही. आज जर तू मला समजवलं नसतं ना तर मी भरकटलो असतो गं, पण मला शेफ व्हायचं आहे, मला या माझ्या गाडीवरचा शेफ व्हायचं आहे मीरा वहिनी. तेव्हा मीरा म्हणू लागते, व्हायचं आहे ना, मग चला करा की कामाला सुरुवात. तेव्हा लगेच रवी आता पुन्हा ती टोपी आपल्या डोक्यात घालतो आणि ते कामाला सुरुवात करतो. मीरालाही मात्र खूपच बरं वाटतं. तर आता त्यानंतर इकडे घरी मात्र निरूपा, पंकज आणि देविका खूपच खुश असतात, खूप हसत असतात, खिदळत असतात, कारण आज सत्याची खरंच आपण खूप जिरवली असं त्यांना वाटू लागतं. तेव्हा लगेच पंकज लागतो, ए मम्मा, पण एवढी सगळी जी धमाल आली ना ती माझ्यामुळे, कारण मीच ऑनलाईन डिलिव्हरी मागवली होती ना, मीच त्या डिलिव्हरी बॉयला बोलावलं होतं ना. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, पण जेव्हा मी त्या सत्याच्या हातात 10 रुपयाची टीप दिली ना तेव्हा त्या सत्याचा चेहरा अगदी भिकाऱ्यासारखा झाला होता. त्यावर निरूपा हसू लागते आणि म्हणू लागते, अगं देविका, भिकारी माणसांचा चेहरा भिकाऱ्यासारखाच असणार ना, भिकारीच तो पण होती. आता मात्र तिघेही हसत असतात. त्या तिघांचंही हे सगळं बोलणं सुधाकर भाऊंनी दरवाज्यातनं ऐकलेलं असतं. आता मात्र सुधाकर भाऊ खूपच भडकतात आणि आतमध्ये जोरातच धावत येत म्हणू लागतात, गप्प बसा, लाज नाही वाटत तुम्हाला तिघांना दात काढायला? अरे तुम्ही जे घर डुबवलंय ना आज पैशापायी, तेच फेडण्यासाठी, हे घर वाचवण्यासाठी सत्यजित राब राब मेहनत करतोय आणि तुम्ही त्याची मजा उडवताय, त्याला त्रास देताय. निरूपा, तू हे जे काय वागले ना ते फार चुकीचं केलंय, त्यामुळे सत्यजित येताच तुम्ही सगळ्यांनी त्याची माफी मागायची. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, हो गप्प बसा, आम्ही असं काहीही केलेलं नाहीये, तो घरी आला होता, आम्ही कुठे काय केलं. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ लागतात, निरूपा तू एक शब्दही बोलू नको, आज जी परिस्थिती आली ना आपल्या घरावरती ती फक्त तुझ्यामुळे आली, तुझ्यामुळे, आणि तरीही तू त्याचा आधार बनायचं सोडून त्यालाच नावं ठेवती. अगं आज तुम्ही जे काही आहात ना ते फक्त सत्यजितमुळे. निरूपा, अगं पण याची तुम्हाला लाज बाळगता येत नाही, याचं वाईट वाटतंय मला. तुमच्यासमोर ना कृतज्ञ हा शब्दही कमी पडेल निरूपा. तेवढ्यात आता दरवाज्यातनं सत्या, मीरा आणि रवी आलेले असतात. त्याच वेळेस सुधाकर भाऊ लागतात, सत्यजित इकडेच उभी राहा, ए आतमध्ये. आता मात्र सत्या लगेच आपल्या बापाकडे बघू लागतो. मीराला मात्र समजतच नाही नेमकं काय चालू आहे. तेवढ्यात लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा, पंकज, माफी माग पटकन सत्याची. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, बाप अरे या सगळ्याची काही गरज नाही आहे, नको जाऊ दे राहू दे. तेव्हा सुधाकर भाऊ लागतात, नाही सत्यजित, चुकलेत ते, त्यांना त्यांच्या चुकीची जाणीव व्हायलाच पाहिजे, त्यामुळे निरूपा पटकन माफी माग. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, पण काय झालंय मला काही समजेल का? तेव्हा निरूपा म्हणू लागते, आम्ही काही केलेलं नाही आहे, तो डिलिव्हरी घेऊन आला होता, त्याने व्यवस्थित डिलिव्हरी केली नव्हती म्हणून जरा काही बोललो आम्ही त्याला, मग थोडंसं बोलणं लावलं त्याला, मग काय झालं एवढं? तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, अहो तुम्ही असं कसं वागू शकला त्यांच्याशी? हे बघा, आपल्या घरी कोणी आलं तरी आपण त्याच्याशी दोन शब्द प्रेमाने बोलतो, निदान त्याला पाणी विचारतो, पण तुम्ही घरच्याच माणसांशी असं वागता, तुम्हाला काहीच वाटलं नाही. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, ए फुलवाली, अजिबात बोलायचं नाही हं, एक शब्दही तोंडातनं काढू नको, जे झालं ना ते झालं, आता चला निघा आतमध्ये, चला रे आतमध्ये, असे म्हणून निरूपा रूममध्ये निघून जाते. तेव्हा सुधाकर भाऊ मात्र खूपच भडकलेले असतात. त्याच वेळेस पंकज लागतो, मामा थांब. पंकजही निघालेले असताना सुधाकर भाऊ जोरात ओरडतात आणि म्हणू लागतात, पंकज तुला सांगितलेलं समजत नाही का? सत्यजितची माफी माग म्हटल्यानंतर माफी मागायची. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, बाप अरे जाऊ दे ना, मी म्हटलो ना नको टेन्शन घेऊ, अरे मला काही गरज नाही आहे माफी मागायची. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ लागतात, पंकज समजत नाही का तुला, माफी माग म्हटलं की मागायचं. देविका मात्र रागानेच पंकजकडे बघत असते. तेव्हा लगेच आता बाबांच्या धाकाखातर पंकज आता सॉरी म्हणतो. तेव्हा सुधाकर भाऊ लागतात, पंकज अरे माफी मागताना ही मगरुरी जी असते ना ती बाजूला ठेवायची असते आणि मग माफी मागायची असते. तेव्हा पंकज आता पुन्हा सॉरी म्हणू लागतो. देविकाला मात्र खूप राग येतो, ती तोऱ्यातच आतमध्ये निघून जाते. तेव्हा लगेच पंकज लागतो, बेबी थांब, माझं ऐकून तरी घे, असे म्हणून पंकजही धावत तिच्या पाठीमागे आतमध्ये निघून जातो. त्याच वेळेस सुधाकर भाऊ लागतात, सत्यजित तू या लोकांकडे नको लक्ष देऊ, खरं तर या सगळ्यांच्या वतीने ना मी तुझी माफी मागतो. तेव्हा लगेच सत्या लागतो, बाप अरे मी किती वेळा म्हटलो मला काही वाटले नाही, अरे मला सवय झाली या सगळ्याची, लहानपणापासनं या सगळ्याची मला इतकी सवय झाली ना, कोणी मला कितीही बोललं, माझा अपमान केला तरी मला वाईट नाही वाटत बाप, असे म्हणून सत्या आतमध्ये निघून जातो. सत्याचं मन खूपच दुखावलेलं असतं. तेव्हा लगेच मीरा आता सुधाकर भाऊंना म्हणू लागते, बाबा तुम्ही नका टेन्शन घेऊ, मी बघते यांचं काय झालंय ते, असे म्हणून आता रवीलाही खूपच वाईट वाटलेलं असतं. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ तोऱ्यातच आतमध्ये येतात आणि निरूपाला विचारू लागतात, अगं निरूपा का असं वागतेस तू? खरं तर तू आज सत्यजितची माफी मागायला पाहिजे होती, पण तू जे काय केलंय ना ते फार चुकीचं केलंय. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ओ गप्प बसा, त्या पनोतीची मी माफी मागणार नाही. तो पनोती आपल्या घरासाठी पनोती, त्याला जन्माला घातलंय ना हीच खूप मोठी चूक आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, लहानपणापासून त्या पनोतीनं फक्त आपल्या घराचं वाईटच केलं आहे, त्याच्यामुळे कधीही चांगलं झालेलं नाही. म्हणून मी तुम्हाला सांगते, त्या पनोतीची मी माफी मागणार नाही. खरं तर ना त्याच्यामुळे माझ्या पंकजला खूप काही भोगावं लागलं आहे. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा उगाच काही बोलू नको, काय भोगावं लागलं आहे तुझ्या पंकजला, सांग ना निरूपा. अगं आजपर्यंत तू फक्त पंकजची बाजू घेत आली आणि सत्यजितला टोमणे मारत आली, त्यामुळे आजपासून त्याला पनोती म्हणायचं नाही निरूपा, तो पनोती नाही आहे. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, तो पनोती आहे, होता आणि राहणार आहे, त्यामुळे मी कधीही त्याला माफ करणार नाही. तेवढ्यात आता मीरा आलेली असते. मीरा आता सुधाकर भाऊ आणि निरूपाचं हे सगळं बोलणं ऐकत असते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, तुम्ही विसरलात का त्या पनोतीने लहानपणी काय केलं होतं हे विसरला का? तुम्ही विसरला असेल पण मी ते आयुष्यभर विसरू शकत नाही. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं निरूपा तेच तेच उगाळत बसून कुठपर्यंत जगणार आहे तू, अगं दे की ते सगळं सोडून. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही, त्या पनोतीने जे काही केले ना ते मी आयुष्यात कधी विसरू शकत नाही. तो पनोती होता आणि पनोतीच राहणार आहे. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, असं काय केलं यांनी लहानपणी, मला हे शोधून काढावंच लागेल, नेमकं काय घडलं होतं ज्यामुळे आईंना एवढा राग येतो यांचा, याचा विचार आता मीरा करू लागते. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता साध्या माणसांच्या स्पेशल पावभाजीच्या गाडीवरती आता सुजित कुमार आणि त्याची गुंड आलेली असतात. तेव्हा लगेच सुजित कुमार मात्र एवढी गाडी चालते, अरे बापरे असे म्हणून खूपच खुश होतो. तेवढ्यात मीरा आणि सत्या सुजित कुमार जवळ येतात. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, बोला बोला स्पेशल पावभाजीच्या माझ्या महाराणी, तुझा हा बिनकामाचा नवरा काहीच काम करत नाही, बघ ना तुला कसं पावभाजीच्या गाडीवरती कामाला लावलं. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, ए सुजित कुमार त्यांना काय बी बोलायचं नाही हं? आणि तू इकडे कशाला आलाय? तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, ए मीरा राणी, परा दिवशी म्हणजे परवा तुमच्या घराच्या हप्त्याची तारीख आहे ते सांगायला आलोय. जर परवा मला हप्ता नाही मिळाला तर तुमचं घर माझ्या नावावरती होणार, हा निरोप त्या निरूपाला पोचवा म्हणजे झालं, असे म्हणून आता सुजित कुमार हसू लागतो. आता मात्र सुजित कुमारच्या तावडीतनं सत्या आणि मीरा आपलं घर कसं वाचवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.